सकल मातंग समाज आणि महाराष्ट्रातील इतर संघटनांनी मिळून मोठमोठी आंदोलनं केली आणि सरकारकडं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाची मागणी केली. सरकारनं पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी न्यायमूर्ती अनंत बद्दर यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती नियुक्त केली आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय घेतला जाईल असा शब्द दिला होता. पंधरा ऑक्टोबर चोवीस ते पंधरा ऑक्टोबर पंचवीस असा एक वर्षाचा कालावधी पूर्ण झालेला आहे, परंतु अद्याप सरकारनं निर्णय घेतलेला नाही. याच्या निषेधार्थ लाल सेनेच्या वतीनं मागील अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून आंदोलन सुरू आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील साठ दिवसापासून हे आंदोलन सुरू असून कार्यकर्ते आपल्या मागणीवर ठाम आहे. जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे सुरू असलेले हे आंदोलन अनिश्चितकालीन सुरू ठेवण्याचा निर्धार comrade Ganpat Bhise, comrade Ashok Ubale, comrade Avinash More, comrade Uttam Gore, comrade Kishor Kamble, comrade Samvidhan Bhise, Mauli Salve, Kondiba Jadhav, Prakash Banpatte, Tathagat Zodpe, Dilip Kamble, Rohidas Anna Netke, Hemant Salve यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी हा निर्धार केलेला आहे. हे आंदोलक दिवसभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे देऊन असतात आणि आंदोलनात सहभागी झालेल्या सर्व आंदोलकांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या घेतात आणि दर दिवशी सायंकाळच्या सुमारास जिल्हाधिकारी परभणी यांना भेटून शासनाकडे निवेदन पाठवत असतात. असा दररोजचा सिलसिला मागील साठ दिवसापासून सुरू असून साठ दिवसापासून दररोज शासनाला हे आंदोलन आंदोलनाचा निरोप या ठिकाणी दिल्या जात आहे. आणि म्हणून आमची सर्वांना विनंती आहे की त्यांनी देखील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अशा पद्धतीचे आंदोलन सुरू करावं आणि आपापल्या जिल्ह्यातून अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या अनुषंगानं आपल्या मागण्यांचं निवेदन शासनाकडे पाठवण्याची व्यवस्था करावी अशी विनंती महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजाचे कार्यकर्ते, संघटनांचे प्रमुख आदींना करण्यात येत आहे. दोस्तो, सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, लाल सलाम. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर मागील साठ दिवसापासून हे बेमुदत धरणे आणि निदर्शने आंदोलन सुरू आहे.
आज साठ दिवस या आंदोलनाला पूर्ण झालेले आहेत, म्हणजे दोन महिने आंदोलनाला झालेले आहेत, तरी देखील शासनानं आणि प्रशासनानं म्हणावं तसं या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. म्हणून माझी सर्व जनतेला विनंती आहे की आपली जी मागणी आहे की अनुसूचित जाती आरक्षणामध्ये वर्गीकरण केलं पाहिजे, या मागणीसाठी येणाऱ्या दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर आपण इशारा मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत. आपण इशारा यासाठी देत आहोत की मागच्या सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी इंडिया टुडे कन्क्लूजमध्ये एक शब्द दिलेला होता की येत्या तीन महिन्यामध्ये आम्ही वर्गीकरण करू किंवा वर्गीकरण करण्यात येईल, असा जो त्यांनी जनतेसोबत वादा केलेला होता तो वादा त्यांच्याकडून तोडल्या जात आहे किंवा तोडल्या जाऊ नये असा इशारा देण्यासाठी नागपूरला दहा डिसेंबरला हजारोच्या नव्हे लाखोच्या संख्येनं आपल्याला जमायचं आहे आणि जागतिक मानवी हक्क दिनी आरक्षण आणि संरक्षण या दोन मुद्द्यावर आपल्याला मोठं आंदोलन करायचं आहे दोस्तो, की महाराष्ट्रामध्ये सोनई असेल, परभणी जिल्ह्यातलं बाबुलतारा असेल किंवा जालना जिल्ह्यातील विकास लोंढे हत्या प्रकरण असेल, या सर्व हत्येच्या अनुषंगानं म्हणजेच मानवी अधिकाराच्या अनुषंगानं आपल्याला सरकारला जाब विचारायचा आहे. आणि म्हणून दहा डिसेंबरला मोठ्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं नागपूरला जमावं असं मी आजच्या या आंदोलन भूमीतून मी सर्व जनतेला कळकळीची विनंती करत आहे. धन्यवाद.